akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपती पदासाठी नऊ सप्टेंबरला मतदान. महसूल दिनानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नाळ दोन, श्यामची आई आणि आत्मपॅम्पलेट चित्रपटांना राष्ट्रीय पुरस्कार जाहीर. आणि अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या सामन्यात भारताचा पहिला डाव दोनशे चोवीस धावात आटोपला. नव्या उपराष्ट्रपतींची निवड करण्यासाठी भारत निवडणूक आयोगानं आज निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. येत्या सात ऑगस्टला निवडणुकीसाठीची अधिसूचना जारी होईल. एकवीस ऑगस्टपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत राहील, तर नऊ सप्टेंबरला मतदान होणार असल्याचं आयोगानं कळवलं आहे. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं आहे. आयोगानं या निवडणुकीसाठी मतदारसंघातल्या सदस्यांची यादी अद्ययावत केली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य उपराष्ट्रपती निवडतात. सध्या मंत्रिमंडळात दुसरा कोणताही बदल करण्याचा विचार नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्यासंदर्भात जो रोष होता तो पाहता आपण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा खातेबदल केल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. यवतमध्ये एका व्यक्तीनं ठेवलेल्या एका आक्षेपार्ह स्टेटसमुळे तणाव निर्माण झाला आणि लोक रस्त्यावर आले. जमावाला पांगवण्यासाठी लाठीमार करावा लागला. मात्र आता परिस्थिती नियंत्रणात असून तणाव संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणाची चौकशी केली जाईल, कोणीही कायदा हातात घेऊ नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. जे कोणी तणाव निर्माण करण्याच्या हेतूनं समाजमाध्यमावर स्टेटस ठेवतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं. काही दिवसांपूर्वी झालेल्या घटनेवर यवत बाहेरच्या एका व्यक्तीनं मोबाईलवर शेअर केलेल्या स्टेटसमुळे हा प्रकार घडला आहे. सध्या यवतमधली परिस्थिती नियंत्रणात आली आहे. अधिकचा पोलीस बंदोबस्त ठेवला असून कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. माध्यमांनीही जबाबदारीनं वार्तांकन करावं असं आवाहनही पवार यांनी वार्ताहरांना केलं. महसूल विभागानं विकास कामं लोकाभिमुख, पारदर्शक आणि गतिमानतेसह वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत आज पुण्यात महसूल सप्ताहाचा प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. महसूल विभागानं कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये असं आवाहन त्यांनी अधिकाऱ्यांना केलं. महसूल सप्ताहाच्या प्रारंभानिमित्त राज्यात इतर ठिकाणीही कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. ठाण्यात राज्याचे महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव डॉक्टर विकास खारगे आणि कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला.
महसूल विभाग इतर सर्व लोकांना न्याय मिळेल अशी विश्वासार्हता निर्माण करणं ही सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. नाशिकमध्ये झालेल्या कार्यक्रमात विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी महसूल दूत हा उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. या उपक्रमाअंतर्गत जास्त लोकसंख्या असणाऱ्या गावांमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना महसूल दूत म्हणून काम करण्याची संधी दिली जाणार आहे. हिंगोली आणि धुळे इथं झालेल्या कार्यक्रमात जिल्ह्यांमधल्या उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यवतमाळमध्ये पालकमंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झाला. सिंधुदुर्गात झालेल्या कार्यक्रमात विविध दाखले वितरण आणि विशेष सहाय्य आर्थिक योजनेअंतर्गत लाभ वाटप उपक्रमाचं आयोजन केलं गेलं. एसटी महामंडळ स्वतःच्या जागेवर विविध ठिकाणी सर्वसामान्यांसाठी पेट्रोल आणि डिझेल विक्री सुरू करणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज ही माहिती दिली. इंडियन ऑईल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम या तेल विक्री करणाऱ्या कंपन्यांशी लवकरच व्यावसायिक करार केला जाणार आहे. कोल्हापुरी चपलेच्या जीआय टॅगची अधिकृत नोंदणीकृत मालकी लिडकॉम आणि लिडकर या महामंडळांकडेच असल्याचं दोन्ही महामंडळांनी स्पष्ट केलं आहे. जूनमध्ये इटलीच्या प्रसिद्ध प्राडा ब्रँडनं आयोजित केलेल्या फॅशन शोमध्ये मॉडेलनं घातलेल्या लेदर सँडल्सचं डिझाईन जीआय नोंदणीकृत कोल्हापुरी चप्पलसारखं होतं. त्यावर वकिलांच्या एका गटानं प्राडाविरुद्ध MUMBAI उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. न्यायालयानं ती फेटाळली. फक्त जीआय टॅगच्या नोंदणीकृत धारक म्हणजेच MAHARASHTRA आणि कर्नाटक चर्मोद्योग विकास महामंडळांनाच अशा प्रकारची दिवाणी कारवाई करण्याचा कायदेशीर अधिकार असल्याचं न्यायालयानं सांगितलं. या पार्श्वभूमीवर प्राडा किंवा तत्सम आंतरराष्ट्रीय संस्थांशी कोणत्याही प्रकारचे संवाद, चर्चा किंवा प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार इतर कोणत्याही व्यक्ती अथवा संस्थेला नाही, असं दोन्ही महामंडळांनी स्पष्ट केलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या होणार आहे. प्रधानमंत्री उद्या उत्तर प्रदेशात वाराणसीच्या दौऱ्यावर असतील. यावेळी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांना वीस हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम वितरित केली जाईल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार नाळ दोनला तर सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार श्यामची आई चित्रपटाला जाहीर झाला आहे. नवोदित दिग्दर्शकाचा पुरस्कार आशिष बेंडे यांना आत्मपॉम्पलेटसाठी जाहीर झाला आहे. नवी दिल्लीत झालेल्या वार्ताहर परिषदेत निवड समितीचे अध्यक्ष आशुतोष गोवारीकर यांनी हे पुरस्कार जाहीर केले. सर्वोत्कृष्ट बालकलाकाराचा पुरस्कार जिप्सीसाठी कबीर खंदारे, नाळ दोनसाठी त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव यांना मिळाला आहे.
ट्वेल्थ फेल हा राष्ट्रीय पातळीवरचा सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरला आणि या चित्रपटातला अभिनेता विक्रांत मेस्सी याला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार विभागून जाहीर झाला आहे. जवान चित्रपटासाठी शाहरुख खान यालाही सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार जाहीर झाला आहे. सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार चॅटर्जी वर्सेस नॉर्वेसाठी राणी मुखर्जीला मिळणार आहे. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाला पुरस्कार द केरळ स्टोरीचे दिग्दर्शक सुदीप्तो सेन यांना जाहीर झाला. याशिवाय सर्वोत्कृष्ट सिनेमॅटोग्राफीचा पुरस्कारही याच चित्रपटाला मिळाला. शिल्पा राव सर्वोत्कृष्ट गायिका आणि P V N S Rohit सर्वोत्कृष्ट गायक ठरला. अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या सामन्यात आज दुसऱ्या दिवशी भारताचा पहिला डाव दोनशे चोवीस धावात आटोपला. करुण नायरच्या सत्तावन्न धावा ही भारताच्या या डावातली सर्वोच्च वैयक्तिक खेळी ठरली. महम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा शून्यावर बाद झाले. इंग्लंडतर्फे गस ॲटिन्सननं पाच तर जोश टंगनं तीन गडी बाद केले. शेवटची बातमी हाती आली तेव्हा इंग्लंडच्या तीन बाद एकशे सत्तेचाळीस धावा झाल्या होत्या. पोलिसांनी बनावट नोटा तयार करणारी टोळी पकडली असून या टोळीकडून एकोणसाठ लाख पन्नास हजार रुपयांच्या बनावट नोटा आणि त्या तयार करण्यासाठीचं साहित्य जप्त केलं आहे. याप्रकरणी बीड, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातल्या आरोपींना अटक करण्यात आली. MAHARASHTRA प्रदेश युवक CONGRESS च्या अध्यक्षपदी शिवराज मोरे यांची तर प्रदेश एनएसयूआयच्या अध्यक्षपदी सागर साळुंखे यांची नियुक्ती झाली आहे. बीडहून नांदेडकडे निघालेल्या शिवशाही एसटी बसचा आणि रिक्षाचा अपघात होऊन रिक्षाचालकाचा मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी परळीनजीक पांगरी कॅम्प इथं घडली. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज त्यांना आदरांजली वाहिली जात आहे. लोकमान्यांनी केलेल्या जनजागृतीच्या कार्याचा गौरव त्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही लोकमान्य टिळकांना आदरांजली वाहिली आहे. टिळक पुण्यतिथीनिमित्त आज रत्नागिरीत टिळक आळी इथं त्यांच्या जन्मस्थळी त्यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपूर इथं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनीही अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केलं. MUMBAI क्रिकेट संघटनेचे माजी अध्यक्ष शरद पवार आणि प्रसिद्ध क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांचा वानखेडे स्टेडियमवर पुतळा उभारून या दोन्ही दिग्गजांचा सन्मान करण्याचा निर्णय MUMBAI क्रिकेट संघटनेनं घेतला आहे. नुकत्याच बांधलेल्या संघटनेच्या संग्रहालयाच्या प्रवेशद्वारावर हे पुतळे उभारले जाणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
उपराष्ट्रपती पदासाठी नऊ सप्टेंबरला मतदान. महसूल दिनानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. नाळ दोन, श्यामची आई आणि आत्मपॅम्पलेट चित्रपटांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार जाहीर. आणि अँडरसन-तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या सामन्यात भारताचा पहिला डाव दोनशे चोवीस धावात आटोपला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.